नमस्कार, आपण आपल्या चॅनलवर बघत आहोत आपल्या लाडक्या बहिणींसाठी या हिवाळी अधिवेशनामध्ये कोणत्या प्रकारचे निर्णय घेतले आणि कशा प्रकारे बोलत होते आपले देवेंद्र फडणवीस. तर त्यांनी सांगितलं, महायुतीनंतर आश्वासन दिलेली 1500वरून 2100 रुपयाची वाढ ही लांबणार असल्याचं सांगितलं जाऊ लागलं. त्यामुळेच यावर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान विधानसभेत निवेदन सादर केलेलं आहे आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलताना आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष केलेल्या भाषणावर मांडलेल्या मुद्द्यावर आणि केलेल्या आरोपांवर आढावा घेतला आणि त्यावर उत्तर दिलं. त्याच दरम्यान ladki bahin yojana ही योजनेसंदर्भात घेण्यात आलेले निर्णय आणि असलेला आक्षेप शंकाबाबत त्याची भविष्य केली जात आहे आणि जात होती. आता आपण थोडा सांगायचं झालं तर राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोध पक्ष केले आणि भाषणाच्या मांडलेल्या मुद्द्यावर खूप अनेक असे विरुद्ध पार्टीने आपल्या देवेंद्र फडणवीसवर खूप आक्षेप घेतले आणि म्हणले की आपल्या लाडक्या बहिणीचे हे पैसे आता पुढं चालून मिळणार नाहीत आणि आपल्या लाडक्या बहिणींना मिळूही देणार नाही असंही त्यांनी सांगितलं. आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी आता सोनेरी दिवस येणार आहेत की जे म्हणजेच की 1500वरून 2100 रुपये देण्याचा एक हेतू होता, पण आता तो सध्या या परिस्थितीमध्ये तो खरा झालेला आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर लगेच पैसे येणार आहेत. तर लाडक्या बहिणींनी आता लगेच या 2-3 दिवसामध्ये आपले खात्यामध्ये जाऊन चेक करावेत आणि आपल्या लाडक्या बहिणींनी लक्ष द्यावे की आपल्या खात्यावर कोणत्या प्रकारचे निर्बंधन लावले तर नाहीत आणि आपल्या खात्याकडे पूर्णपणे लक्ष द्यावे, हे अशी माझी कळकळीची विनंती आहे, असं मी तुमचा भाऊ म्हणून सांगत आहे.